नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 13 आणि 14 जुलैला कोर्स ठेवला आहे, म्हणजे जुलै महिन्याचा सेकंड सॅटरडे आणि संडे, सकाळी 9 ते 12, दुपारी 1 ते 4 असा शनिवारी आणि तसंच रविवारी, म्हणजे एकंदरीत 12 तास शिकवलं जाईल. पूर्ण कोर्स घेतला जाईल. स्टेशनजवळ आहे कोर्सचं ठिकाण, ऑफलाईन आहे. ज्याला कोणाला चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही कोर्सची चौकशी करू शकता. आता व्हिडिओकडे वळूया. आज स्पेक्ट्रम विक्रीचा दुसरा दिवस होता. 7 राऊंड झाले. स्पेक्ट्रम विक्री जवळजवळ पूर्ण झाली. याच्यातून सरकारला 11,131 कोटी रुपये मिळाले. बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल इथल्या स्पेक्ट्रमसाठी पुष्कळ मागणी होती असं दिसलं. त्याच्यामध्ये सुद्धा भारतीने 8,000 ते 9,000 कोटी रुपये गुंतवले, रिलायन्स जिओनी 1,000 कोटी तर व्होडाफोननी 1,200 कोटी रुपये गुंतवले. स्पेक्ट्रमच्या संदर्भात कोणत्या टेलिकॉम शेअरचा विचार करायचा हे आपण 2-3 दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, त्यामुळे कुणाची अडचण झाली असेल असं मला वाटत नाही. हिंदुस्तान एरोनॉटिक्सनी 13 रुपये प्रति शेअर असा डिव्हिडंड दिला आहे. आता बजेटचा विचार करता मी डेटा सेंटरच्या संदर्भात शेअर त्या दिवशी तुम्हाला सांगितले आहेत. आता आज टेक्स्टाईलचे शेअर चालले होते. आपण मागंही हे बोललोय की बेकारी वाढते आहे, तर सरकारला रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं गरजेचं आहे आणि टेक्स्टाईलमध्ये पुष्कळ कामगार लागतात, तर टेक्स्टाईलसाठी PLI scheme येण्याची शक्यता आहे आणि म्हणून टेक्स्टाईलचे जे शेअर्स आहेत त्या शेअर्समध्ये थोडी थोडी एंट्री घ्यायला हरकत नाही, तर ते शोधून जे चांगले आहेत त्या शेअरमध्ये तुम्ही एंट्री घ्या बजेटपर्यंत. म्हणजे कधी मंदी येईल, कधी तेजी येईल, पण जी पूर्वी जाहीर केलेली टेक्स्टाईल स्कीम होती ती आता संपते आहे, तर नवीन स्कीम चालू होईल. 10,000 कोटींची PLI scheme दिली जाईल आणि याच्यामधली रक्कम आणि व्याजामध्ये दिली जाणारी सूट दोन्हीचंही प्रमाण वाढवण्याचा सरकारचा विचार चालू आहे. म्हणून आज टेक्स्टाईलमधले शेअर बरेचसे वर होते. Vedanta, Hindustan Foods, Sarda Motors, Map My India या सगळ्यामध्ये आज लार्ज ट्रेड झाला. ऑइल सीड फ्युचर ट्रेडिंगवरचा जो बॅन आहे तो रद्द करायच्या विचारात सरकार आहे. 7 ॲग्री कमोडिटीवर सध्या बॅन आहे, त्याच्यामध्ये राई, सोयाबीन याचा पण समावेश आहे. बँक ऑफ महाराष्ट्राने QIPच्या माध्यमातून 5,000 कोटी तर सेंट्रल बँकेने 2,000 कोटी रुपये गोळा केले. सरकार त्यांचा बँकांमधला स्टेक कमी करण्याची शक्यता आहे, कारण काही बँकांमध्ये सरकारचा 90% आसपास स्टेक आहे, तर तो 2 ते 3% कमी करण्याची शक्यता बोलली जाते. स्टेट बँक ऑफ इंडियाने बॉन्ड्सच्या मार्फत 10,000 कोटीचे बॉन्ड्स इश्यू करून 10,000 कोटी भांडवल गोळा केलं. GSK फार्माला 71.65 कोटींची टॅक्स नोटीस मिळाली. अडाणी पोर्टचा जो आउटलुक आहे तो स्टँडर्ड अँड पुअरनी पॉझिटिव्ह केला, रेटिंग मात्र BBB negative ठेवलं. आज डी डेव्हलपमेंट या शेअरचं लिस्टिंग झालं. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर 325 रुपयाला तर नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर 339 रुपयाला हे लिस्टिंग झालं. 67% प्रीमियमवर लिस्टिंग झालं.
NTPCने NCD म्हणजे नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचर्सद्वारा 1200 कोटी रुपये गोळा केले. अडाणी टोटल यांना PNGRBनी जालंधर सिटी गॅस डिस्ट्रीब्युशन नेटवर्कसाठी मंजुरी दिली. आयनॉक्स ग्रीनला 1050 कोटी रुपये उभे करण्यासाठी मंजुरी देण्यात आली. आज सगळे सिमेंटचे शेअर्ससुद्धा तेजीत होते. तर घर बांधणी हा जो व्यवसाय आहे, हाऊसिंग, याच्यामध्ये पुष्कळ लोक गुंतलेले आहेत. म्हणजे रिॲलिटी सेक्टरमध्ये जे लोक काम करतात, जे वर्कर आहेत, म्हणजे न शिकलेल्या लोकांना सुद्धा इथे काम मिळू शकतं चांगल्या पद्धतीने आणि पुष्कळ जणांना रोजगार मिळतो. त्यामुळे रिॲलिटी सेक्टरच्या बाबतीत सुद्धा सरकारची जी पंतप्रधान हाऊसिंग योजना आहे, अफोर्डेबल हाऊसिंगची स्कीम, त्या स्कीमसाठी सुद्धा काही मंजुरी होईल असं सगळ्यांना वाटतंय. म्हणून reality sector, housing sector, housing सेक्टरला loan देणाऱ्या कंपन्या आणि त्याचबरोबर सिमेंट सेक्टर आज तेजीत होता. सिमेंट सेक्टर तेजीत होता याचं आणखीन एक कारण, सिमेंटच्या किमती कमी झाल्या आहेत म्हणून सिमेंटला मागणी वाढते आणि पेट कोकच्या किमती कमी झाल्यामुळे त्यांना जी एनर्जी कॉस्ट लागते ती एनर्जी कॉस्ट कमी लागते. या सगळ्यामुळे आज सिमेंटचे शेअर तेजीत होते. JK सिमेंटनी 20 लाख टन प्रत्येक वर्षाला एवढ्या कपॅसिटीचं नवीन सिमेंट ग्राइंडिंग युनिट प्रयागराज इथे सुरू केलं. आज रिलायन्स आणि भारती एअरटेल यांच्यामुळे मार्केट तुफान तेजीत होतं. सुरुवातीला मार्केट मंदीत गेलं, रेडमध्ये गेलं आणि त्यानंतर मार्केट सावरलं. 600 पॉईंट सेन्सेक्समध्ये तेजी होती. रिलायन्सची मार्केट कॅप 20.50 लाख कोटींच्या जवळपास गेली. ITD सिमेंटेशनला 1080 कोटींची नवीन मरीन ऑर्डर मिळाली.
आता सगळं बजेटच्या संदर्भात काय होईल याचा विचार करा आणि त्यानुसार तुम्हाला परवडतील किंवा जे जास्त वाढले नसतील अशा शेअरमध्ये थोडी थोडी गुंतवणूक एक बजेटच्या आसपास, म्हणजे 25 जुलैच्या आसपास बजेट कळेल तर साधारण एक महिन्यासाठी ही गुंतवणूक करायला हरकत नाही. तसा ट्रेड घ्या. कुठले शेअर वाढले नाही आहेत तर त्यासाठी 52 week high, 52 week low बघून तुम्ही गुंतवणूक करा. नमस्ते.